कोरडवाहू आणि अनिश्चित हवामानामुळे संकटात असलेल्या शेतकऱ्यांसाठी एक आनंदाची बातमी समोर आलेली आहे. ती म्हणजेच अकोला जिल्ह्यातील पैलपाडा येथील राज्य बियाणे महामंडळाच्या प्रगत संशोधन केंद्रातून तयार करण्यात आलेले नवीन संकरित कापसाचे वाण म्हणजेच महाबीटी. तर महाबीटी बीजी टूचे असे एक चांगल्या प्रकारचे रेकॉर्ड ब्रेक उत्पादन देणारे वाण समोर आलेले आहे. तर मित्रांनो, ते वाण आता दोन हजार पंचवीस म्हणजे नवीनच म्हणजे आपल्या मार्केटमध्ये आलेले आहे. तर मित्रांनो, मी कल्याणी पाटील, अमृत पॅटर्न शेती संशोधन चॅनलमध्ये आपले मनपूर्वक स्वागत आहे. मित्रांनो, आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण अशा टॉप जे काही cotton variety असेल त्याबद्दल म्हणजे थोडक्यात जाणून घेणार आहोत, जे नव्यानेच म्हणजे दोन हजार पंचवीस साली विकसित झालेले आहे. तर मित्रांनो, ते वाण नक्की कोणते आणि त्याचे वैशिष्ट्य काय आपण थोडक्यात व्हिडिओद्वारे जाणून घेऊया. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, स्किप करू नका आणि तुम्ही जर चॅनलवर नवीन असणार तर अशाच नवीन अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. तर महाबीटी बीजी टू आता शेतकऱ्यांच्या सेवेत उपलब्ध झाले आहे. या वाणाने शेतकऱ्यांच्या कापसाच्या उत्पादनात भरभराट होण्याची शक्यता निर्माण केली आहे. विशेषतः म्हणजे हे वाण कोरडवाहू भागातील शेतकरी ज्यांना कमी पावसामुळे आणि हवामान बदलामुळे दरवर्षी अडचणींना सामोरे जावे लागते, त्यांच्यासाठी हा वाण आर्थिकदृष्ट्या उपयुक्त ठरणार आहे. तर मित्रांनो, महाबीटी बीजी टू तर या वाणाची वैशिष्ट्ये: संकरित कापसाची जात पारंपरिक वाणापेक्षा अधिक उत्पादनक्षम आहे. या वाणाची खासियत अशी की कमी पाण्यात देखील हे भरघोस उत्पादन देऊन जाते. त्यामुळे पावसाच्या कमी प्रमाणामुळे उद्भवणाऱ्या अडचणींवर मात करून शेतकरी अधिक उत्पन्न मिळवू शकतात. तर मित्रांनो, उत्पन्नाचा दर्जा चांगल्या प्रकारे सुधारू शकतो या वाणामुळे. शाश्वत शेतीसाठीही एक नवा मार्ग खुला होणार आहे, कारण यामुळे जमीन व पाण्याचा वापर अधिक परिणामकारक होईल. तर मित्रांनो, हा जो वाण आहे महाबीटी बीजी टू संकरित कापसाची ही जात आहे. तर महाबीज एकशे चोवीस म्हणून हा वाण ओळखला जातो. तर कमी कालावधीमध्ये येणारा वाण आहे, चांगल्या प्रकारे उत्पादन देऊन जाणारा आहे, रोगप्रतिकार सक्षम वाण आहे. तसेच कोरडवाहू क्षेत्रात म्हणजे कमी पाण्याच्या क्षेत्रात तुम्ही याची लागवड करून चांगल्या प्रकारे उत्पादन घेऊ शकता. तर मित्रांनो, तुम्हाला जर कापूस पिकाची लागवड करायची असेल आणि तुमचं क्षेत्र हे कोरडवाहू असेल, कमी पाण्याचं असेल आणि हलकी मध्यम जमीन असेल तर या वाणाची तुम्ही निवड करू शकता. तर मित्रांनो, जसे जसे शेतकऱ्यांपर्यंत व्हिडिओ शेअर करा आणि माहिती आवडला चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करून ठेवा. तसेच मित्रांनो, कमी खर्चात जर तुम्हाला रेकॉर्ड ब्रेक उत्पादन मिळवायचं असेल तर प्ले स्टोअरला जाऊन अमृत पॅटर्न ॲप डाउनलोड करा. अमृत पॅटर्न ॲपमध्ये कमी खर्चात जास्तीत जास्त उत्पादन कसं मिळवायचं सविस्तर माहिती दिलेली आहे. नियोजन नक्कीच फॉलो करा. लाखो शेतकरी रेकॉर्ड ब्रेक उत्पादन घेत आहे, तर ते फीडबॅक तुम्ही इन्स्टा असेल, फेसबुक असेल किंवा यूट्यूब असेल त्याच्यावर सर्च करून बघू शकता. तर मित्रांनो, भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.